स्वामी ओम. स्वामींचं स्मरण करून व्हिडिओला सुरुवात करूया. कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस किंवा तीसला जर तुमचा जन्म झालेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये काय बदल असणार आहेत, काय नवीन होणार आहे तुमच्याबरोबर, याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. तुमचं करिअर, तुमचं व्यवसाय किंवा आरोग्य, आर्थिक परिस्थिती कशी असणार आहे आणि ओव्हरऑल तुमच्यासाठी काही उपाय आहेत का, हा आपला विषय असणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं वास्तू भाग्यराज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. सर्वप्रथम आपण आर्थिक नोकरीविषयी बोलणार आहोत. तर नोकरीसाठी तुम्हाला अनेक नवीन नवीन संधी मिळतील. इन्क्रीमेंट होईल तुमचं, प्रमोशन पेंडिंग असेल तर प्रमोशन मिळेल. सरकारी नोकरीच्या शोधात जे असतील त्यांना सरकारी नोकरी मिळेल. जबाबदारीमध्ये वाढ होईल आणि तुमची बुद्धिमत्ता किंवा तुमचं जे आत्तापर्यंत ज्ञान आहे त्या सगळ्याचा यावर्षी तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला पुष्कळ स वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करणार आहात यावर्षी. व्यवसायाच्या बाबतीत सांगायचं झालं तर नवीन नवीन संधी व्यवसायातही मिळतील. भागीदारीमध्ये व्यवसाय असेल तर त्याच्यामध्ये फायदा होईल. तर आधी जे प्रोजेक्ट तुमचे चालू आहेत एक्झिस्टिंग, ते पूर्ण झाल्यावर तुम्ही नवीन प्रोजेक्ट चालू करा. आणि कोणताही निर्णय घेताना अति आत्मविश्वासाने किंवा ओव्हर कॉन्फिडन्स आपण ज्याला म्हणतो त्याच्यामुळे एखाद्या वेळा निर्णय चुकू शकतात. तर असं न करता सारासार विचार करून निर्णय घ्या आणि कामामध्ये सातत्य ठेवलं तर तुम्हाला नक्कीच दोन हजार पंचवीसमध्ये फायदा होईल. आर्थिक स्थिती कशी असेल तर वर्षाच्या पहिले सहा महिने थोडे खर्चिक असू शकतात तुमच्यासाठी, पण नेक्स्ट पुढचे सहा महिने चांगला फायदा होईल तुम्हाला, आर्थिक स्थैर्य मिळेल. त्यानंतर ज्यांच्या डोक्यावर काही कर्ज असतील ती डोक्यावरची खांद्यावर येतील, म्हणजे थोडी कमी होतील. आणि अनावश्यक खर्च जर टाळलेत आणि पैशाचं योग्य नियोजन जर केलं तर हे वर्ष तुम्हाला तुमच्यासाठी आर्थिक स्थैर्य घेऊन येणार असेल. फायनान्शियल ग्रोथ खूप छान होईल तुमची यावर्षी. फक्त आलेला पैसा योग्य ठिकाणी त्याची गुंतवणूक करा, म्हणजे वायफळ खर्च नाही केलेत तर आर्थिक स्थैर्य तुम्हाला नक्कीच यावर्षी मिळू शकतं. कौटुंबिक किंवा वैवाहिक बाबतीत बोलायचं झालं तर थोडंसं अहंकारामुळे किंवा मग मिसकम्युनिकेशन किंवा हट्टीपणा तुमचा, याच्यामुळे नात्यामध्ये थोडासा थोड्याशा कुरबुरी होऊ शकतात. जर तुम्ही योग्य वेळी म्हणजे वेळच्या वेळेला संवाद साधला नाही तर, कारण आपण हल्ली एका घरामध्ये राहतो पण दोन दोन दिवस एकमेकांशी बोलत नाही. तर असं न करता जर तुम्ही सगळ्यांशी संवाद साधलात, सुसंवाद साधलात आणि वेळच्या वेळेला लोकांशी बोललात, हट्टीपणा कमी केलात किंवा अहंकार कमी केलात आणि राहता आपण ज्या घरात राहतोय त्या सगळ्यांशी जर व्यवस्थित जर बोललात किंवा इतर सगळे आपले नातेसंबंध आहेत त्यांच्याशी जर संपर्कात राहिलात आणि कम्युनिकेशन जर तुमचं चांगलं राहिलं, सुसंवाद राहिला तर नात्यामध्ये सुद्धा कुरबुरी येणार नाहीत आणि दोन हजार पंचवीस नातेसंबंधांसाठी सुद्धा तुमच्यासाठी चांगलं असेल.
आरोग्य कसं असेल तर आता काम वाढणार तर आरोग्यावर त्याचा ताण नक्कीच येणार, कारण मग कामाचं टेन्शनमुळे मानसिक आपलं आरोग्य थोडंसं मानसिक टेन्शन घेतो ना आपण, तर त्याच्यामुळे थोडंसं मानसिक स्वास्थ्य बिघडू शकतं. आणि खाण्याच्या वेळा बिघडल्यामुळे म्हणजे काम काम केलं आणि खाण्याकडं दुर्लक्ष केलं तर त्यामुळं पचनसंस्थेवर सुद्धा थोडंसं म्हणजे तक्रारी येऊ शकतात. तर योग्य आहार घ्या, त्याच्यानंतर योग्य म्हणजे वेळच्या वेळी सगळं करा. झोप झोप अर्धवट झाली किंवा झोप संपूर्ण नाही झाली तर त्याचाही परिणाम तुमच्या बी पीवर वगैरे होऊ शकतो. ज्यांना बी पी आहे, शुगर आहे त्यांनी त्याची काळजी घ्यायची आहे. वेळच्या वेळेला औषध घ्या, व्यायाम करा आणि बी पी आणि शुगरवाल्यांनी त्याच्यामध्ये वाढ कशी होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. बाकी ओव्हरऑल दोन हजार पंचवीस आरोग्यासाठी सुद्धा खूप छान असणार आहे तुम्हाला, जी काळजी घ्यायची ती घेतल्यानंतर. विद्यार्थ्यांसाठी कसं असणार आहे तर जे विद्यार्थी आता शिक्षण घेत आहेत त्यांचं शिक्षण पूर्ण होऊ शकतं. ज्यांना मास्टर्स करायचं आहे किंवा उच्च शिक्षण घ्यायचं आहे त्याच्यासाठी त्यांना संधी मिळू शकतात. परदेशी जाऊन जर शिक्षण पूर्ण करायचं आहे किंवा तिथे एखादी डिग्री घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा त्यांना संधी मिळू शकतात. आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप छान आहे शिक्षण. तुमचं सगळं जिथं जे काही शिकत असाल ते चांगल्या मार्काने पास व्हाल किंवा चांगलं कम्प्लिशन होईल. यावर्षी एक छान गोष्ट आहे तुमच्या बाबतीत की तुम्ही तुमच्या ट्रिप्स खूप बाहेर फिर प्रवास खूप होईल, पण तो धार्मिक म्हणजे धार्मिक ट्रिप खूप होतील. धार्मिक व्हाल, अध्यात्माकडे थोडासा कल असेल तुमचा, धार्मिक कार्यामध्ये सहभाग घ्याल आणि मंदिरांमध्ये जाल. फॅमिलीला घेऊन वेगवेगळ्या मंदिरांमध्ये किंवा धार्मिक जी कुठली तुमची स्थळं असतील, म मंदिर असेल, मस्जिद असेल, धार्मिक स्थळांना जास्त तुमच्या भेटी यावर्षी होतील. त्यामुळं अर्थातच परमेश्वराच्या इथे गेल्यावरती तुमच्याकडं म्हणजे मनशांती तुम्हाला मिळणारच. तर तो एक यावर्षीचा तुमचं चांगली गोष्ट आहे. परमेश्वराच्या म्हणजे सानिध्य आपण जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा मनशांती आपल्याला मिळते ना. आता तुमच्यासाठी शुभ रंग सांगायचे झाले तर पिवळा आहे, केशरी आहे. शुभ अंक सांगायचे झाले तर तीन, सहा आणि नऊ. आणि शुभ महिने कोणते आहेत तुमच्यासाठी चांगले तर मार्च, जून, ऑक्टोबर आणि डिसेंबर हे काही शुभ महिने आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर उपाय काय कराल तुम्ही म्हणजे याच्यामध्ये या दोन हजार पंचवीसमध्ये आणखीन आपल्यासाठी छान होण्यासाठी काय करायचं तर दत्त महाराजांची सगळ्यात महत्त्वाचं पूजा करायची, साधना करायची. त्यानंतर कोणताही गुरुमंत्र जो तुमचे कोणी गुरु असतील त्यांचा गुरुमंत्र म्हणायचा. गुरुवारी तुम्हाला शक्य झालं तर बेसन लाडू किंवा हळद किंवा मग पुस्तकांचं दान करायचं. आणि कोणताही महत्त्वाचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तो शक्यतो गुरुवारी किंवा रविवारी घेतलात तर त्यात तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर असा हा मूलांक तीनसाठीचा व्हिडिओ दोन हजार पंचवीसमध्ये काय असणार आहे हा आवडला का तुम्हाला? आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि आणखीन असेच जर व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि माझ्यासाठी जर काही सूचना असतील किंवा माझ्यासाठी जर काही प्रश्न असतील तुमचे, तर तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता. आणि अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. लवकरच भेटू आपण मूलांक चारसाठी काय आहे हे पाहणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.